नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मौसूद आणि रसरशीत अशी खव्याची गुलाबजामची रेसिपी करत आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे. तर त्यासाठी एक किलो खवा घेतलेला आहे आणि खवा घेताना नेहमी पिवळसर असाच घ्या, ताजा असतो तो. तर प्रथम आपण पाक बनवणार आहोत. तर आपला खवा आहे एक किलो, तर त्यासाठी एक किलो साखर घेतलेली आहे. जेवढा आपले खवा आहे तेवढी साखर घ्यायची नेहमी. तर आता प्रथम पाक करायला ठेवू आपण. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. आता तुम्ही म्हणत असाल एवढं मोठं पातेलं का घेतलं, का की आपण ज्यावेळेस क हे तळू, गुलाबजाम तळू, त्यावेळेस आपले गुलाबजाम व्यवस्थित भिजायला पाहिजे, त्यासाठी मी एवढं मोठं पातेलं घेतले. तर आपले एक किलो साखर सगळी टाकली, त्याच वाटीने वाटी भरून पाणी ओतू. जेवढी साखर तेवढीच पाणी घ्यायचे. आणि पाक पण असा बनवायचा, एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही, फक्त हाताला चिपचिप लागेल असंच बनवायचं आहे. आता हे गरम करायला ठेवू. आता आपण एक किलो खवा आहे, त्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर प्रथम आपण खवा फोडून घेऊ एका मोठ्या परातीमध्ये. आमचं बाळ पण काम करायला आलेलं आहे इथं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गुठळ्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत खव्याच्या मी. आता त्याच्यामध्ये पाहिजेल तसाच मैदा टाकायचा. काय काय कधी कधी काय होतं की खवा पातळ असतो, तर कधी कधी घट्ट भेटतो खवा, त्यामुळं मैदा पाहिजेल तसाच टाकूया. तर मी तीन ते साडेतीन चमचे टाकते मैदा प्रथम, नंतर ना लागेल तसं टाकूया आपण. हे बघा, अजून लागेल मैदा, तीन चमचे टाकलेला आहे, अजून तीन ते अडीच चमचे टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करू. हे बघा, मिक्स झालेला आहे. एवढा मैदा राहिलेला आहे, दोन चमचे मोठे, म्हणून पाहिजेल तसाच मैदा टाका खवा करताना, का गुलाबजाम करताना सॉरी. आता बेकिंग पावडर घेतलेली आहे एक चमचा, तेवढा टाकूया आपण त्याच्यामध्ये आपले गुलाबजाम फुगण्यासाठी. आता व्यवस्थित एकजीव करून घेऊ हे सगळं.
आता एक अजून व्यवस्थित एकजीव होण्यासाठी काय करायचं की मिक्सरचं जार घ्यायचा एक आणि त्याच्यामध्ये आपण फिरवून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं पडेल करायला. ए पूर्ण एकजीव होईल. मैदा अजून आपण तो बेकिंग पावडर टाकला आणि खवा सगळं एकजीव होऊन जाईल आणि मौसूद आपल्याला असं खवा भेटेल सगळ्या गुठळ्या फोडून. हे बघा झालेलं आहे, मस्त असं मिक्सरमध्ये फिरून झालं आहे. आता हे सगळं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा झालेलं आहे. आता बघूया थोडासा गोळा घेऊन की आपल्या ह्याला गोळ्याला क्रॅचेस पडतात का. जर क्रॅचेस पडत असेल तर मग व्यवस्थित अजून मळा. हे बघा, अजिबात पडलेलं नाही आहेत, म्हणजे आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपला खवा मैदा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता सगळे गोळे तयार करून घेऊ आपण. आता गुलाबजाम तयार करायला घेऊ. हे बघा असे मी करून घेतलेत. आता तेल पण तापत ठेवलेलं होतं तर त्याच्यामध्ये टाकूया. तेल पण जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, मध्यम करायचं आहे आणि गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवरच तळायचे आहेत ते, नाहीतर गुलाबजाम पटकन असे खाली चिटकतात ते कढईला, त्यामुळं विरघळतात का बघायच्यात ते तेलामध्ये टाकले की. अजिबात विरघळलेले नाही आहेत, म्हणजे आपला खव्यामध्ये मैदा व्यवस्थित बसलेला आहे आणि आपला मिश्रण पण व्यवस्थित झालेलं आहे खव्याचं. खूप छान झालेलं आहे. वर आलेत पार गुलाबजाम आपले, मस्त असे तळून झालेत. बारीक गॅसवरच तळायचे हो का. कलर पण किती छान आलेला आहे, मस्त. आता काढूया आपण हे सर्व. हे बघा कलर पण बघ किती छान आलेले आहेत, मस्त. आणि एक पण विरघळलेलं नाही आहे, म्हणजे गुलाबजाम खूप छान झालेत आपले. साईडला काढू. असे मी सगळे तळून घेते गुलाबजाम. तुम्हाला एक दाखवते बघ, कलर पण किती सुंदर आलाय. आधी पण तळले होते मी थोडेफार. हे बघा झालेले आहे, सगळे तळून झालेले आहेत. बघ किती छान झालेले आहेत आपले. हे बघ कलर पण छान आलाय. मी काही अजून पाकेमध्ये टाकले होते तळून आधी पण. हे बघा मस्त भिजलेले आहेत आधी जे तळले होते ते. पाक पण बघा आपला असा नुसता चिपचिप झाला, एक तारी दोन तारी अजिबात झालेला नाही आहे, म्हणजे पाक पण खूप सुंदर झालेला होता. आता त्याच्यामध्ये राहिलेले पण भिजवूया आपण.
मी सगळे भिजवून घेते. हो का, तयार आहेत आपले गुलाबजाम. बाकी छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. मी का आधीचे जे टाकले होते ना तेच घेतलेले आहेत. आता त्याच्यातला एक फोडून दाखवते तुम्हाला. म्हणजे आधीचा भिजलेला होता, आता वरनं जे आपण टाकले होते ते भिजलेले नाहीत. फोडते बघा, वा मस्त झालाय. बघा हे जवळनं दाखवते तुम्हाला. पाक पण किती छान गेलाय, रसरशीत झालाय. पाक पण दिसत असेल तुम्हाला किती छान झालाय तो, मस्त झालं. तयार आहे आपले गुलाबजाम. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना. नक्की ट्राय करा हे गुलाबजाम.